कर्माचा हिशोब कधीच चुकत नाही. कर्माचे भोग काहीही केलं तरी भोगावेच लागतात. कुणाच्याही वाट्याचं तुम्ही कधीही हिसकावून घेऊ शकत नाही. दुसऱ्याचं हिसकावून स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला तरी ते तुम्हाला कधी ना कधी परत करावंच लागतं. कारण जे तुमचं नसतं ते तुमच्याकडे कधीच राहत नाही. प्रत्येक देण्याघेण्याचा हिशोब हा होतच असतो. एका गावामध्ये मायावती नावाची एक महिला राहत होती. तिला मूलबाळ नव्हतं. बऱ्याच वर्षांपूर्वी तिच्या पतीचा देखील मृत्यू झालेला होता. तिला जवळचं असं कुणीच नव्हतं. आता ती फक्त एकटीच जगत होती. ती नेहमी देवाचं नामस्मरण करत असे. देवाच्या भक्तीमध्ये ती मग्न राहत असे. स्वतःच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ती एका सावकाराच्या घरी काम करायला जात असे. त्याच्या बदल्यात सावकाराची पत्नी तिला महिन्याचा पगार देत असे. पण मायावती मात्र फक्त गरजेपुरते पैसे त्यांच्याकडनं घेत असे आणि बाकीचे पैसे ती त्या सावकाराच्या पत्नीकडेच ठेवत असे. कारण ती विचार करत असे की माझं अगोदरच झोपडं आहे, मी हे पैसे घरी कुठे ठेवणार आणि जर मी हे पैसे घरी घेऊन गेली तर चोरी होऊन जातील. त्यापेक्षा मी त्यांच्याकडेच माझे पैसे राहू देते, म्हणजे ते सुरक्षित देखील राहतील आणि वेळेला गरज पडल्यावरती ते पैसे मला मिळू देखील शकतील. सावकाराची पत्नी मायावतीला दोन्ही वेळचं जेवण देखील देत असे आणि त्या बदल्यात ती इतर कामे देखील तिच्याकडनं करून घेत असे. सावकाराचा व्यापार खूप मोठा होता. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. त्यांचं घर समृद्धी, सुखाने आणि आनंदाने भरलेलं होतं. पण तरी देखील सावकाराची पत्नी मात्र समाधानी नव्हती. एके दिवशी रात्रीच्या वेळी सावकार आणि त्याची पत्नी झोपले होते. मध्यरात्री तिला तहान लागली म्हणून ती पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात जाऊ लागली. तेव्हा तिला तिथे कोणाची तरी सावली दिसते. अगदी काही क्षणात तिच्या लक्षात आलं की ते चोर असावेत. तिने क्षणाचाही विचार न करता सावकाराला उठवलं आणि त्याच्याशी बोलू लागली. ती इतक्या मोठ्यानं बोलत होती की त्यांचं बोलणं त्या चोरांच्या कानी पडलं पाहिजे. ती सावकाराला सांगत होती, मायावतीकडे खूप सारे धन आहे. ती कित्येक वर्षांपासून आपल्याकडे काम करत आहे, पण तिला साधा एक रुपया देखील खर्च करावा लागत नाही, कारण तिचं जेवण खाणं देखील आपल्याकडेच असतं. त्याच्यामुळे तिची संपत्ती खूप जास्त झालेली आहे. शिवाय तिला त्या संपत्तीचा वारस देखील कोणी नाही. मला नेहमी प्रश्न पडतो की ती इतक्या संपत्तीचं काय करेल.
हे सर्व बोलणं ऐकल्यावरती त्या चोरांनी विचार केला की या सावकाराच्या घरी चोरी करणं इतकं सोपं दिसत नाही. हे दोघेजण जागे आहेत, पण मायावती तर एकटीच असते, शिवाय तिचं झोपडं आहे, तर आपण चोरी मायावतीच्याच घरी करूया, कारण जास्त कष्ट न घेता आपल्याला अधिक संपत्ती तिथे मिळू शकते. असा विचार करून चोर तिथून निघून सरळ मायावतीच्या घरी जातो. तो तिची पूर्ण झोपडी शोधून पालथी करतो, पण त्याला मात्र काहीही तिथे मिळत नाही. तेव्हा तो मायावतीला उठवतो, तिला विचारतो, तुझ्याकडे जी संपत्ती आहे ती तू कुठे लपवून ठेवली आहेस? ती सर्व धनसंपत्ती तू माझ्या स्वाधीन कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. पण मायावती मात्र त्याला सांगते, माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही. तेव्हा चोर तिच्यावरती जोरात ओरडून बोलतो, मी सावकाराचं आणि त्याच्या पत्नीचं बोलणं ऐकून आलो आहे. तुझ्याकडे खूप सारी संपत्ती आहे आणि तू मात्र आता मला सांगत आहेस की तुझ्याकडे काही नाही. मला वेडा समजतेस का? मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत आहेस का? बऱ्या बोलानं सारं धन माझ्या हवाली कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. तेव्हा मायावतीनं त्याला विनवणी करत सांगितलं, मी माझे सर्व पैसे सावकाराच्या पत्नीकडे जमा करते. तू फक्त सकाळपर्यंत थांब. मी सकाळी मालकिनीकडे जाऊन तुला सर्व संपत्ती आणून देते, पण मला मात्र जीवे मारू नकोस. मायावती त्याला खूप विनवण्या करत होती, पण तो मात्र ऐकण्याच्या अजिबात मनस्थितीत नव्हता. त्याला असं वाटत होतं की मायावती खोटं बोलत आहे. बऱ्याच वेळानं तो कसा तरी तिच्या म्हणण्यावरती तयार झाला. तो तिला म्हणाला, मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईल, तेव्हा तू सर्व संपत्ती आणून ठेव आणि त्याच्याबद्दल जर का कुणाला सांगितलं तर तुझं काही खरं नाही, हे मात्र लक्षात ठेव. असं बोलून तो रागानेच बाहेर पडला. पण त्याने जाताना मायावतीला जोरात धक्का दिला. तो धक्का मायावतीला इतक्या जोराचा लागला की त्यामुळे मायावतीचं डोकं भिंतीवरती आदळलं आणि त्या क्षणी तिचा मृत्यू झाला. सकाळी हा हा म्हणता ही बातमी सर्व गावभर पसरली. गावातील प्रत्येक जण मायावतीच्या जाण्यामुळे दुःखी झाला होता, कारण मायावतीचा स्वभाव खूप दयाळू होता. ती प्रत्येकाला त्यांच्या कामामध्ये मदत करत असे. ती प्रत्येकाशी इतकं प्रेमाने वागत असे की ती आपल्या घराचाच एक सदस्य आहे असे प्रत्येकाला वाटत असे.
पण इकडे मात्र सावकाराची पत्नी मायावती मृत झाली हे ऐकून खूप आनंदी झाली. ती विचार करू लागली, आता मायावतीची जी सारी संपत्ती आहे ती माझ्याकडेच राहणार, कारण तिला तर कुणीही वारीस नाही आणि याबद्दल माझ्याशिवाय इतर कुणाला माहीतही नाही. त्यामुळे साहजिकच ते सारं धन आता माझं होणार. लोकांनी थोडे दिवस मायावतीबद्दल हळहळ व्यक्त केली, पण नंतर थोड्या दिवसांनंतर प्रत्येकाला मायावतीचा विसर पडला, अगदी सावकाराच्या पत्नीला देखील. इतकी धनसंपत्ती असून ती संपत्तीसाठी खूप लालची होती. इतक्या वर्षात त्यांच्या घरी मूलबाळ मात्र नव्हतं. काही महिन्यांनंतर सावकाराची पत्नी गरोदर राहिली. या गोष्टीमुळे दोघांनाही खूप आनंद झाला. त्यानंतर त्यांच्या घरी एक कन्यारत्न जन्माला आले. दोघेही पती पत्नी खूप आनंदात होते, कारण खूप वर्षानंतर देवानं त्यांच्या घरी पाळणा हलवला होता. दोघांनी आपल्या लेकीचे खूप लाडाने संगोपन केले. हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली. आता ती लग्नाच्या वयाची झाली होती. तेव्हा सावकारानं खूप श्रीमंत घर शोधून तिथे आपल्या लेकीचं लग्न लावून दिलं. त्यांनी लग्न इतकं थाटामाटात केलं की आजूबाजूच्या पंचक्रोशीत देखील त्या लग्नाची चर्चा सुरू होती. सर्व काही अगदी आनंदात पार पडलं होतं. पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच चालू होतं. लग्नानंतर अगदी महिनाभरातच ती मुलगी खूप आजारी पडली. तिच्यावरती खूप सारे औषधोपचार करण्यात आले, पण तिच्या आजारपणात मात्र काहीही फरक पडत नव्हता. तिचा पती तिच्यावरती खूप प्रेम करत असे, पण तिच्या या आजारपणामुळे तिच्या सासरची मंडळी मात्र आता खूप वैतागली होती. काही दिवसांनंतर तिची परिस्थिती अशी झाली की तिला अंथरुणावरनं देखील उठता येत नव्हतं. आता मात्र सासरची मंडळी तिला सांभाळायला तयार नव्हती. त्यांनी सावकाराला सांगितलं, तुम्ही हिला तुमच्या घरी घेऊन जा आणि तिच्यावरती औषध उपचार करा. चांगली झाल्यावरती आमच्याकडे तिला आणून सोडा. बिचारा सावकार आपल्या लेकीला घरी घेऊन आला. पण पत्नीच्या प्रेमापोटी तिच्या पतीने देखील तिच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील सासरी येऊन राहू लागला. आता सावकार पती पत्नी तिच्यावरती भरमसाठ पैसा खर्च करून औषधोपचार करू लागले. आपली मुलगी चांगली व्हावी ही एकच इच्छा त्यांच्या मनात होती. पण इतके सारे प्रयत्न करून देखील मुलीच्या प्रकृतीत मात्र काडी मात्रही फरक पडत नव्हता. मुलीचा आजार बरं करण्याच्या नादात त्यांच्या जवळची सर्व संपत्ती संपली. तेव्हा त्यांना एका गृहस्थानं सांगितलं, आपल्या गावाशेजारील नगरामध्ये एक वैद्यबुवा राहतात.
त्यांच्याकडे तुम्ही हिला एकदा दाखवून बघा. आता इतके औषधोपचार केले आहेत तर एक शेवटचा पर्याय देखील बघावा. म्हणून ते पती पत्नी आणि तिचा नवरा त्या मुलीला घेऊन त्या वैद्याच्या घरी पोचले. पण तिथे जाताना तिला चालता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही थोडेफार पैसे राहिले होते ते खर्च करून ते तिला गाडीत घेऊन त्या वैद्यांच्या गावापर्यंत घेऊन गेले. पण जसे ते वैद्यांच्या दारात पोचले तसा त्या मुलीनं जीव सोडला. मुलीला मृत झालेलं पाहून दोघं पती पत्नी आणि नवरा देखील खूप रडू लागले. आपण इतके प्रयत्न केले तरी देखील आपण हिला वाचवू शकलो नाही. या गोष्टीचं त्यांना खूप दुःख होत होतं. आता जवळ काहीही शिल्लक नसल्यामुळे मुलीचा मृतदेह गावापर्यंत घेऊन जाणं त्यांना शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी त्या नगरातच तिचा अंतिम संस्कार केला. सर्व झाल्यावर ते पुन्हा आपल्या गावाकडे निघाले. हाती काहीही न राहिल्यामुळे ते पायी प्रवास करत होते. खूप चालल्यामुळे ते थकून एका झोपडीच्या शेजारी विश्रांती घेण्यासाठी थांबले. तेव्हा त्या झोपडीजवळ एक महात्मा पुरुष आले. सावकार पती पत्नी इतके दुःखी झालेले पाहून त्यांनी त्यांच्या दुःखाचं कारण विचारलं. तेव्हा दोघं पती पत्नी सर्व झालेला प्रकार त्यांना सांगितला. तेव्हा ते महात्मा हसून त्याला म्हणाले की तुम्ही इतके दुःखी का होत आहात? तेव्हा ते दोघं पती पत्नी म्हणाले, आमच्या मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि तुम्ही मात्र आम्हाला म्हणतात आहे की तुम्ही दुःखी का होता? शिवाय तुम्ही आमच्या व्यथेवरती हसत आहात. तेव्हा महात्मा सावकाराच्या पत्नीला म्हणाले, अगं ज्या दिवशी तुला मुलगी झाली त्या दिवशी तू खूप आनंदात होतीस. ज्या दिवशी तुझ्या मुलीचं लग्न झालं त्या दिवशी देखील तू आनंदात होतीस. तेव्हा ती सावकाराची पत्नी म्हणाली, हो, आम्हाला खूप वर्षांनंतर कन्यारत्न प्राप्त झालं म्हणून मी आनंदात होते आणि माझ्या मुलीचं लग्न होतं म्हणून मी लग्नात देखील आनंदात होते. तेव्हा साधू म्हणाला, जे देवाचं होतं ते त्यानं नेलं, त्यात दुःखी होण्याचं काय कारण आहे? तेव्हा ती म्हणाली, जर देवाला माझ्याकडनं असं परतच घ्यायचं होतं तर त्यांनी मला मूल दिलं कशासाठी? मी त्यांचं असं काय बिघडवलं आहे की त्यांनी मला त्याची एवढी मोठी शिक्षा दिली? तेव्हा महात्मा तिला म्हणाले, तू विसरलीस का? अगं मायावती तुझ्याकडे काम करत होती, तिनं सारे पैसे तुझ्याकडे साठवले होते. तिच्या मृत्यूनंतर तू ते सगळे पैसे हडप केलेस. आता ती मायावती तुझी मुलगी बनून तुझ्याकडे आली होती. तिचं जे कर्ज तुझ्याकडे राहिलं होतं ते परत घेण्यासाठी तिच्या आजारपणात तिने तिचे सर्व पैसे खर्च करून घेतले आणि थोडेफार जे उरले होते ते तुम्ही जेव्हा तिला नगरात वैद्याकडे घेऊन जात होतात तेव्हा खर्च झाले. त्यामुळे वैद्यांच्या दाराशी जाताच तिनं आपले प्राण सोडले. तिचा हिशेब पूर्ण झाला. तिनं तुझ्याकडची रक्कम मुद्दल आणि व्याजासकट वसूल केली. हे सारं तुझ्या लालचीपणाचं फळ आहे. तू जे कर्म केलं ते तुला अशा परिस्थितीत घेऊन आलं. आपण केलेलं कर्म कधीच चुकत नाही आणि एखाद्याचे हडपलेले पैसे, एखाद्याचा हडपलेला हिस्सा, एखाद्याची केलेली फसवणूक आपल्याला कधीही आनंदानं जगू देत नाही. कारण प्रत्येक जण आपला हिशोब हा ठेवतच असतो आणि त्यासाठी कुणीही वजाबाकी किंवा बेरीज देखील राहू देत नाही. तुम्ही जर का कुणाकडून काही घेतलं आहे तर ते कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परत करावंच लागतं. जर तुम्हाला कुणाला काही द्यायचे आहे तर काहीही झालं तरी ते तुमच्याकडे परत येणारच आहे. हा निसर्गाचा आणि कर्माचा नियम आहे. जे पेराल तेच उगवणार आहे. तुम्ही केलेलं कर्म गोल फिरून तुमच्याकडे येणार आहे. तुमचं चांगलं कर्म करा म्हणजे परत भेट देखील चांगलीच असेल. हे सर्व ऐकल्यावरती ती सावकाराची पत्नी म्हणाली, ठीक आहे, मी तिचे पैसे हडप केले होते म्हणून तिने आम्हाला ही शिक्षा मिळाली, पण माझा जावई तर इतका चांगला आहे, तो तिच्यावरती इतकं प्रेम करत होता, मग त्याला मात्र ही कोणती शिक्षा मिळाली? तेव्हा महात्मा म्हणाले, हा तोच चोर आहे ज्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला, त्याच्यामुळे तिला आपले जीवन गमवावे लागले. त्याची शिक्षा म्हणूनच याला देखील आता विरह सहन करावा लागेल. यानंतर महात्मा तिला म्हणाले, या सगळ्यांमध्ये देखील तू एक चांगलं कर्म केलेलं आहेस, ते हे की तू मायावतीला नेहमी जेवू खाऊ घातलंस, त्याच्यामध्ये तू कधीही भेदभाव केला नाहीस. तू जे खात होतीस तेच तू तिला खाऊ घातलं, त्यामुळे आजही तुला पोटभर जेवण मिळत आहे. हे तुझं चांगलं कर्म आहे जे तुला पुढे देखील कामात येणार आहे. म्हणूनच म्हणतात ना, जे कर्माचे भोग आपल्याला काहीही करून भोगावेच लागतात. ह्या जन्मात जरी ते भोग आपल्या वाटी आले नाहीत तरी पुढच्या जन्मी ते आपली वाट पाहतच असतात. म्हणून नेहमी चांगले कर्म करत राहा. कळत नकळत एखाद्या चुका आपल्याकडून घडत असतात, पण पाप ते आहे जे तुमचे आपल्याला कळत असूनही आपण ते करत राहतो आणि त्यातून एखाद्याला दुःख देत राहतो. आपण एखादं पापकर्म करून विसरून जातो, पण नियती मात्र ते विसरत नाही. देव मात्र त्याला विसरत नाही. ते आपल्या सर्व पापपुण्याचा हिशोब ठेवतच असतात. कर्माची गती वेगळी असते, ती भोगावीच लागते. कर्माचा फेरा इतका बलशाली असतो की त्यातून आपण वाचू शकत नाही. जे कर्म आपण केलेलं आहे त्याचं आपण फळ भोगत असतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादा आपल्यासोबत वाईट वागत आहे तर आपण देखील कधी ना कधी त्याच्यासोबत वाईट वागले असेल. जर एखाद्यासोबत आपण वाईट वागत असेल तर ह्यात देखील आपलं कर्मच आपल्याला आडवं येत असतं. आपण जे कर्म केलेलं असतं तेच कर्म आपल्यासोबत या जन्मात जुळलेलं असतं. आपले नातेवाईक, आपले मित्र, परिवार हे सारं काही आपल्या कर्माचं फळ असतं. बऱ्याच वेळा असं घडतं की हेच नातेवाईक, हाच मित्र परिवार यांच्यातून आपण फार दुःखी होतो. पण त्यावेळी आपण हे विसरून जातो की ही जी परिस्थिती आज आपल्यासमोर आहे ती कधी ना कधी आपल्याकडून घडलेलं आपलं चांगलं वाईट कर्म आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जे लोक चांगलं कर्म करत नाहीत, देवावरती विश्वास ठेवत नाहीत, कर्मावरती विश्वास ठेवत नाहीत, ते लोक मात्र खूप सुखी आणि आनंदी असतात. या उलट जे खूप चांगलं कर्म करतात त्यांच्यावरती, देवावरती, आपल्या कर्मावरती श्रद्धा असते, ते मात्र नेहमी दुःखी असतात. पण याचं कारण देखील आपलं कर्म हेच आहे. तुमचं कर्म तुम्हाला कसं परतफेड कोणत्याही परिस्थितीत देतच असतं. चांगल्या कर्माचं चांगलं फळ, वाईट कर्माचं वाईट फळ. सृष्टीच्या या नियमाला तुम्ही, मी तसेच परमेश्वर स्वतः देखील बदलू शकत नाही. कारण जे पेरलं आहे तेच उगवणार आहे. म्हणून चांगली पेरणी करा, त्याचं उगवणारं फळ देखील चांगलंच असणार आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.